आज राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का दिला आहे. आपण जर पाहिलं तर कर्जत खालापूरचे शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते अमित देशमुख यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर देखील त्यांनी आरोप केलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अमितजी, आपण प्रवक्ते होता शिवसेना शिंदे गटात, काय खतखत होती आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला?
ज्या संघटनेला आपण गेली पंधरा वर्ष जपलं, संघटना मोठी करण्याचा प्रयत्न केला, त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला, पण त्या संघटनेचा दोष नाही आहे. त्याच्या ज्या जिल्हा पातळीवरती आणि तालुका पातळीवरचे जे पदाधिकारी नेमलेत त्या पदाधिकाऱ्यांचा आणि जिल्हा स्तरावरती नेमलेल्या त्या पदाधिकाऱ्यांचा सर्वात मोठी चूक आहे की सर्वसामान्य साध्याभोळ्या दिसणाऱ्या माणसावरती त्यांनी जो अन्याय केला त्या अन्यायाला कुठेतरी खदखद होती की आपल्या आपल्याबरोबर आपल्या सर्व जी आपलं कुटुंब आहे, आपल्या जी माणसं आपल्याबरोबर कार्यकर्ते आहेत, प्रेम करणारे, माझ्यावर विश्वास ठेवणारे, त्या माणसांचा तुम्ही गेली कित्येक वर्ष अपमान करत, त्यांना विश्वासाने घेत तुम्ही भूलथापा देत होता, त्यांचा झालेला अपमान मला सहन नाही झाला आणि म्हणूनच मी अशा मा नेत्याची निवड केली जो नेता आमच्या सुखदुःखात सहभागी होईल, तो त्यांच्या अडचणी सोडवेल, त्यांच्या समस्या सोडवेल आणि आमच्या ज्या अडचणी आहेत सामाजिक आदिवासी भागातल्या त्या अडचणी सोडवेल असा माणसाची आम्ही गेली सहा महिने शोध घेत होतो आणि या सहा महिन्यात मला फक्त एकमेव आणि एकमेव जाण माणूस जाणला ज्यांनी आमच्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि तो निश्चितपणे विश्वास देतो तो माणूस आमच्या अडचणी सोडवल्याशिवाय राहणार आणि ते नाव आहे सुधाभाऊ घारे.
पण आपण प्रवक्ते येतात शिंदे गटामध्ये, तुम्ही ती खदखद बोलून दाखवली की तुम्हाला बोलण्याची संधी देखील दिली नाही. नेमकं काय होत होतं तुमच्या मागे? अशी कोणती दडपण येत होतं? काय नेमकं होत होतं तुमच्या?
प्रवक्तेपद जरूर दिलं होतं मला जिल्हाधिकाऱ्यांनी, पण त्या प्रवक्तेपदाचा कधी सन्मान ठेवला नाही. अनेक व्यासपीठावरती मला कधी संधी बसण्याची संधी दिली नाही, संधीचं सोडा कधी बोलण्याची संधी नाही. माझ्यासारख्या प्रवक्त्याचं पद देत असताना माझं रायगड निवेदक म्हणून सत्कार झालेला आहे, पुरस्कार मिळा गेल्या आमदारांनीच मला तो पुरस्कार दिला होता. त्यानंतर मला अनेक पुरस्कार भेटलेले आहेत पेणमध्ये, अलिबागमध्ये. म्हणजे एक चांगलं बोलणाऱ्या माणसाला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला, दडपशाही करण्याचा प्रयत्न केला. त्या काही शिल्लक अधिकाऱ्यांमुळं ह्या माणसाला संधी देऊ नका का हा चांगलं बोलतोय, हा प्रामाणिक बोलतो, हा खरं बोलतोय, आणि म्हणून वारंवार तो अन्याय केला गेला. कधी संधी देण्याचा प्रयत्न करेल, कारण ह्या माणसाला जर संधी दिली माझ्यासारख्या तर तो लोकांच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करतो, समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्यांना त्या समस्या सोडवायचा नव्हता म्हणून माझ्यासारख्या माणसाला त्यांनी संधीच दिली नाही.
तुम्ही भाषणामध्ये बोलताना एक उल्लेख केला आहे की गद्दारांना संधी दिली आहे त्यामुळेच तुमची आमदारकी देखील जाऊ शकते, असं देखील उल्लेख केला. नक्की काय कारण आहे?
दोन हजार तेवीसची ग्रुप ग्रामपंचायतीची निवडणूक ठरली त्यावेळी मी पक्षामध्ये जर विचार केला त्या भागामध्ये तर एकटाच म्हणजे काम करणारा पदाधिकारी होतो. मी गावातली जी संघटना मजबूत केली एकट्याच्या जीवावरती, ती आमचं केवळ शिवसेना पक्षावरती प्रेम आणि आमदार साहेबांवर प्रेम होतं. मला छोट्या भावासारखं त्यांनी जपलं होतं, पण ते जपत असताना त्यांनी काही क्षुल्लक गोष्टीवरती, काही क्षुल्लक माणसांच्या विचारावरती त्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांना दोन हजार तेवीसमध्ये पक्षामध्ये सामील करून घेतलं. केवळ ती जी माणसं आली ती स्वार्थापोटी आली होती, हवाशापोटी आली होती, फक्त खुर्चीचं राजकारण करायचं होतं म्हणून तेव्हा आली होती आणि त्या माणसावर त्यांनी विचारांचा विश्वास ठेवला आणि त्यांना पूर्ण पॅनेलची जबाबदारी दिली. माझा सरकार प्रामाणिक नेता जो अडचणी सोडवतोय त्या माणसाची उमेदवारी त्यांनी कटा प कट केली, माझी कट केली म्हणून आई आईला उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला, आईचीही कट केली. माझे जे सदस्य उमेदवार होते त्यांची संपूर्ण कट केली आणि त्यांनी दुसऱ्या चुकीच्या नेत्यांना उमेदवारांना त्यांनी संधी दिली आणि तरीही सुद्धा आम्ही त्यांना प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्यांना मतदारांनी निवडून दिलं. पण त्या ज्या लोकांना निवडून दिल्या तीही लोकं त्यांच्याबरोबर गेली. तर केवळ क्षुल्लक कारणावरून म्हणजे विश्वास न ठेवल्यामुळं हा जो आता खटाटोप पाहता तिथं अन्याय झाला, त्याच्यामुळं ती निवडणूक त्यांची वादात गेली केवळ माझ्यामुळं, असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी कुठलाही असा वेगळा प्रयत्न केला, त्यांनी जी जबाबदारी दिली निवडणुकीच्या ग्रामपंचायती मी जबाबदारी पाळण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्या माणसांवर विश्वास ठेवून माझ्यावर त्यांनी अन्याय केला.
आदिवासी बांधवांवर अन्याय केल्याचा तुम्ही उल्लेख देखील केला आहे आमदार महेंद्र थोरवे, नेमकी काय घटना होती ती सांगू शकाल?
गेल्या तीन वर्षापूर्वी शासन आणि प्रशासनाने दरडग्रस्त म्हणून आमच्या आदिवासी भागाला पस्तीस घरांना दरड प्रवण क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. आमदार साहेबांकडे जेव्हा ही माणसं एवढी होती त्याच्यापेक्षा जास्त माणसं घेऊन मी निवेदन द्यायला आलो की आमच्या माणसांचा दरड प्रवणाचा जो प्रश्न आहे तो पुनर्वसन करून करून सोडवा. त्यावेळी त्यांच्या माणसांच्या समोर त्यांनी शब्द दिला की येत्या सहा महिन्यात तुमचा प्रश्न सोडवला जाईल. आज त्या सहा महिन्याला चार वर्ष उठून गेले, पण ते एकदाही साहेबांनी, आमदार साहेबांनी तिथं भेटसुद्धा दिली नाही किंवा चौकशी केली नाही, तुम्ही बरे आहात का, तिथं दगड गोष्ट तर काहीच केलं नाही. आमच्या पाण्याचा प्रश्न मला सांगितला की पाण्याचा प्रश्न तू सोडवणार, मी तुला ती ताकद देतो, तर पाण्याचाही अद्याप प्रश्न सोडवला नाही. पण ती तानेने आणि भुकेने ती व्याकुळ आहेत. त्यांना आज तुम्ही जर तुम्ही कधी गेलात पत्रकार म्हणून तर त्या क्षेत्राचा विचार करा, तिथे जा, तुम्हाला त्या भूस्खलनाचा तुम्हाला दिसेल डोंगराला भेगा पडलेल्या तीन तीन ठिकाणी, छोटे मोठे दगड कोसळून आलेले आहेत, अनेक घरामध्ये पत्रे गेलेले आहेत. काय कधी कधी हादरा भेटतो, कधी कधी आमची जी महिला मंडळ आहे ते दोन दोन तीन तीन वाजता घरातनं पळ काढतात का त्यांना इर्शालवाडीसारखी संघटना होऊ नये, घटना होऊ नये म्हणून पळ काढतात. मग अशा वेळी साहेबांनी, आमदार साहेबांनी शब्द दिला होता की आम्ही ते गोष्टी सोडू, त्या केल्यामुळे आदिवासी समाजावरती अन्याय झालेला आहे. आणि ज्यावेळी मी आदिवासी समाजाचे हे प्रश्न मांडण्याला ऑफिसमध्ये आलो, कार्यालयामध्ये आलो, तेव्हा त्या माणसांना तुम्ही, आमदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही आमच्या ग्रामपंचायतीला मदत केली नाही, तुम्ही चुकीच्या माणसाला मदत केली, त्यांच्याकडनं तुम्ही पाणी प्रश्न सोडवा, त्यांच्याकडनं तुम्ही तुम्ही प्रश्न सोडवा. हा आदिवासी समाजावर झालेला अन्याय मला वाटतो, त्याच्यामुळे त्यांचे विचार घेऊन मी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला आहे.
आता बघा, तुम्ही प्रवक्ते होते जे आता राष्ट्रवादीमध्ये आलात, तुमच्या आणखीही काही कार्यकर्ते त्या पक्षातून या पक्षात म्हणजे राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतायत, कुठेतरी संघटनेमध्ये मतभेद आहेत, पक्षापक्षामध्ये जे अन्याय होते असं वाटतंय का? कारण मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आता राष्ट्रवादीची वाट धरत आहेत.
निश्चितपणे आता भरतभाई भगत असतील, सुवर्णाताई असतील, अमोलजी बांदल असतील, अशा अनेक अधिकारी पदाधिकारी त्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश करतात. त्यावेळी कारण त्याला एक आहे की त्यांचे जे नियोजन आहे ते अधिकारी जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती आहेत, त्या अधिकाऱ्यांचं चुकीचं वागणं, त्यांचे चुकीचे संघटन करणं, या सर्व गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. तुम्ही जर युवा सेना अधिकारी रोहितजी विचार यांचा जर विचार केला, अनेक आश्वासन दिली, पण तुम्ही त्यांच्या करंबेळी भागात एकदा दौरा करून बघा, रस्त्यामध्ये खड्डे आहेत का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत तेच कळत नाही. मग तुम्ही युवा सेनेचे अधिकारी असून तुमचे जर तुमच्या गावाचे प्रश्न सोडवत नाही तर तालुका अधिकारी म्हणून तुमचं काय काम आहे? मग अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी चुका केल्या, त्याच्या केवळ ते अपमान झाल्यामुळे हे असे पदाधिकारी अधिकारी त्यांना सो सोडचिठ्ठी देतात.
तर आता विधानसभा थोड्याच दिवसावर येणार आहे, सुधाकर भाऊ यांनी हे देखील इच्छुक आहेत, तर मग आपण आता सुधाभाऊ दोन हजार चोवीसमध्ये काय वाटतं, आमदार होतील आपल्याला आहे का यामध्ये शक्यता वाटते?
निश्चितपणे ह्या विधानसभेमध्ये दोन हजार चौदाच्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा नेते ज्यांचे विचार प्रगल्भ आहेत, आया बहिणींची सेवा करतात, त्यांना सन्मान देतात, निश्चितपणे विकासाचं एक ध्येय आहे, विजन त्यांच्यासमोर आहे, त्यांचे गोल्स परफेक्ट आहेत आणि सर्वांना समान वागणूक देतात. आणि अशा माणसाला मला वाटतं निवडून येण्यास काहीच हरकत नाही किंवा कोणती अडचण येणार नाही. त्यामुळे शंभर टक्के खात्रीने सांगतो, आम्ही तर विश्वासाने त्यांना सपोर्ट करणारच आहोत, पण सुधा घारे ह्या विधान आमदार होतील.
धन्यवाद. तर हे होते अमित देशमुख, यांनी आताच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. आमदार थोरवेंवर देखील त्यांनी टीकास्त्र डाग डागलेलं आहे आणि आता सुधाकर घारे दोन हजार चोवीसला निश्चितच आमदार होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.